कथा लक्ष्मणजी पत्र वाचितात, प्रभू रामचंद्र ऐकतात, हनुमानजी ऐकत आहेत, सर्व वानर सुग्रीव सगळे ऐकत आहेत, लक्ष्मणजी वाचित आहे. सीतेनं सांगितलं, बाबा जा लवकर रामाला, ते तुझे पुढचे वानर आहेत जणू, माझी तर काय कुणाची ओळख नाही. संशय उत्पन्न केलता तो त्या बाबा आई लेकराचा संवाद तुम्ही ऐकलेला आहे. सीतेनं सांगितलं, बाबा तीन व्यक्ती फक्त समुद्र उल्लंघन करू शकतात, त्याच्यात एक गरुड आहे, एक वायू आहे, एक हनुमान आहे. मग चौथ्याला काही समुद्र उल्लंघन करता येत नाही, मग बाकीचे आणखीन कसे? त्यावेळेस हनुमानजीने एक शब्द दिला होता बघा. हनुमानजी म्हणजे आई तुझा आहे तुझं पाशी, परी तुझा आगा चुकलासी. तुम्ही रामाची अर्धांगिनी, पण तुम्ही रामाला ओळखलं नाही. आपलं सुद्धा तसंच आहे. आपल्याला पूर्ण काल मी कोण याचा करावा विचार. कोण म्हणे? म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. अजून आपणच कोण आहेत आपल्याला कळलं नाही. कशी अवस्था झाली अजून जोड नको. तिथून कथा आली, हे म्हणलं आता मी वाचत नाही, मी मरतोय. गडगड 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 जिमनीवर लोळायला लागलं. लोळता लोळताच सीतेला वाटलं सांगायला तर पण माघारी सांगायला जात नाही. विरोध सांगायला आले पण परत जाण्याची गॅरंटी नाही. आता हे वानर चेष्टा आहे. खऱ्यानं मूर्छेनं आलेली आणि रुसलेली बायको समजून लय अवघड आहे बाबा. कुठे बाबा एका दिवशी सोंग करून पडी का खंडोबाकडे घेऊन मी याला उपाशी नवरा. आता ज्याची रुसती त्याला माहिती, मला का माहिती.
वानरात खऱ्या रुसलं होतं का सोंग होत? सोंग होत. हे मरत होतं का? हे 6 महिने नाही खाल्लं तरी तसंच राहतं या, हे काहीच होत नाही. म्हणजे पांढरे डोळे केले, दात इच केले, हाताच्या मुठी वळविल्या. सीता म्हणली bye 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 bye, आता हे मेल्याशिवाय राहत नाही. मग उठ उठ बाबा उठ म्हणली सोन्या, उठ की लय कामाचा आहेस तू. फळ तर खायचे नाही, तिथं तर आपला त्याला शिवायचं नाही, शिवलं तर तुला जाऊ द्यायचे नाही, मारून टाकते. याला गावचे लोक बिया करायचे. त्या त्या लंकेतलं सांगतो, लंकेतलं हे तुला माघारी जाऊ द्यायचे नाही. उठ सोन्या, काय कर, इतके मोठे गोड दिसले नाही फळ सारे, पण याच्याला कोणाला हात लावू नको. जे पडेले पडेले आहेत का आपोआप पहाडाची खाली पडेल नाही का, पहाड पहाड आंबे तेवढेच का. वरी वरी जर धक्का लावला तर राखणदार गप बसणार नाही. बघ मला तर विश्वास आहे तुझा, पण तरी सुद्धा तुला एक आण घालते आण. तू कुणाला मानतोस लई? रामाला. तुला रामाची शपथ आहे बघ, फक्त तू वरच्या फळाला हात लावू नको. पहिले लोक शपथा पाळीत होते, आता धडाधड म्हणतात माई शपथ खरं बोलणार नाही. काय म्हणते? देवा शपथ खरं बोलणार नाही. कोर्टात गेले की गीतेवर हात ठेवून सांगतो. आता हे शब्द फक्त घ्यायच्या राहिल्यात, पाळायच्या नाही. मारुतरायाला शपथ घातली झाडाचे फळं तोडायची, पाळली का नाही? हा, मारुतरायाने डोळेच उघडवा, पडलेले गव्हाना अधिकार आहे. काय लावायचं नाही फक्त का पाय बी पायाची बोली का काय लावायचं नाही? हात फक्त हातानं मारायचं नाही, लातानं मारा, गुडघ्यानं मारा, कशानं बी मारलं तरी काय अडचण येत नाही. हे मारुतरायाचं गोष्ट काय? मारुतरायाने काय केलं?
आई खोडी सीतेच्या वचनासी हनुमान खाजवी दोन्ही कुसी मगाला वृक्षकासी निज मानसी विचारी.
पाणी खाली चालू झालं, पाणी पाणी खाली आलं, पाणी बंद करा दे. काय झालं? मारुतरायाला पडलेले फळ खा म्हणलं सावध झालं, डोळेच उघडे उघडे नाही, माकड चेष्टा चालू केली. वानरला कांदा फेकते, काय खाजी इथं? अरे वानरला तरी कांदा टाकला का रे? माझ्याकडेच काय बघता? वानरला कांदा टाका, पापड्या द्या, काहीतरी द्या ना त्याला, काही बी खायला द्या. एका हातात घेत आहे, एका हाताने खाजवीत आहे. काय काय तर वानर दिसलं तर घरात लपून बसते. आम्ही एक दिवशी वानर त्याचा चपाती दिली इथं, दिले का नाही? खाल्ले त्याला दोन चपाती इथं. त्याला असे पोट खाजविला, राईट उठून बसला, आईच्या पाया पडलं. कार्य करायचं मोठं मोठं कार्य करायचं असलं पाया कोणाच्या पडायचं? कोणाच्या? आईच्या, बापाच्या. आणि सुरुवात करा, अपेक्षा येईल येणार नाही. लगेच आईच्या पायाकडे धावलं, म्हणलं बरं झालं आई, मला पडलेले गव्हानं खाल्ल्याशिवाय मी माघारी जात नव्हतो. आता मग दोन चारच खातो, पण मला इतक्या जवळ खायची लय लाज वाटते मला. देव लाजावा हे बघा, नको सगळ्या मावल्या आहेत माझ्या. काय काय मावल्या गडी जेवायच्या आधीच चव बघतात, नुसत्या चव खराब झाले का, तिखट झाले का नाही, अरे काय लागलं काय नाही करा, कसं झालंय ते बघत होते, अर्ध खाल्ला झालं होतंय बाबा. आपल्या इकडे जाऊन तुमच्याकडे नसेल होत, जिथं व्हायचंय. आता तुम्ही बाहेर असता तर मध्ये काय होतं तुम्हाला काय माहिती. हे बघा आई तुमच्या जवळ मला जेवायचं नाही, मी काय करतो, जरा जरा थोडा बाजूला बसतो आणि पडलेले पडलेले फळ खातो. आता हे कुठं बसलं?
सीतावचनाती प्रमाण पाळून श्रीरामाच्या वृक्षे उपठोणी फळ खाईल पडली.
पुढच्या शनिवारी फळे खाईल. उदाहरण आलं का नाही? का खाणार आहे? खाईल. बघा मराठी भाषा सारखी अवघड भाषा जगात कोणतीच नाही. आलो आणि येऊ, बरोबर आहे नाही? बरोबर आहे. हे म्हणजे खाईल पुढच्या शनिवारी वृक्ष उपटणार, फक्त हात लावणार नाही. मग ह्याच्या शेपटात त्याच्यापेक्षा 10 पट ताकद होती. हे शेपूट सोडणार. जे कधी कुणाला भिकारला वाढीत नाही, जे कुणाला का 10-5 रुपये कुठं परमार्थात खर्चित नाही, त्याच्या आंब्याला आंबा वारा ठेवून नेमका त्याच्यावरच कुणी कुचक्री वारा येतो. अरे तू आंबा पिकला का 10,000 आणि त्याची आशा असेल ना, का तुला सगळं स्वाहात पाहिजे? देवाने एखाद्याला दिलं म्हणजे काय त्यालाच खायला नाही दिलं? अरे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळ्याची इच्छा असते माऊली, सगळ्याची इच्छा असते सगळ्याची. उगा एकट्याला स्वाहा स्वाहा, मग काय दवाखान्यात जावं लागतं. काय झालं? हे झालं. कशानं? काल आंबे खाल्ले होते. बरेच पेशंट दवाखान्यात. आर कुणाला तरी वाटानं, आणि तुम्ही चारातले दोन खान दोन वाटाणा पार ते पचत येत मारियोस. रात्रभर मी बी दवाखान्यात आहे, लोकांचं कशाला सांगू. पण मी कत्रीचे खातो, फुकटचे खातो, फुकटचे. मला फुकटचे सरणार कोणी मी आणून देत नाही, त्यासाठी मारा खावं लागतं. भानगडे माझ्या ramayan सांगायचं आहे ध्यानात होई. हनुमानजी पुढच्या शनिवारी झाड हलविणार, जे हलवून बी खाली टाकत नाही बघा, ते मारोत्र्या ते झाड हलवणार नाही. ज्याला जाग करून बी देव काय इकडे वळत नाही त्याचं झाड काय करणार मारुत्र्या? उपटून फेकणार. काही काही झाड असं उन्मळून पडतं, उन्मळून मुळ्यावरी आणि फांद्या खाली, फांद्या खाली. त्याचा मालक असा उदार असतो, त्याच्यामुळे त्याचं झाड सव्वा सव्वा पडतं. वरती शेण काय, वरती मूळ, खालती वरती काय, खाली फांदी वरती मूळ, प्रपंचाचं झाड आहे. तसं मारुतराया राजा रावण कुणाला काही देत नव्हता, त्याच्यातलं झाड एक सुद्धा सरळ ठेवणार नाही. पण कधी पुढच्या शनिवारी ज्यांना ज्यांना मारुतरायाने कशी फळं खाल्ले, कसा जेवला, काय केलं ऐकायचंय का? त्यानं पुढच्या शनिवारी सगळ्याच्या पुढे येऊन बसायचं. आंबट कसे खातो, खरट कसे खातो, फळाचे सगळ्या चवी असतात फळाला. पहिले लहानपणी आम्ही बोरस ते काय खायचो, ते काय म्हणायचं, चिकट चिकट काय असतात, बोकर सुद्धा खायचो. आता बोकर फेकर म्हणलं तर काय कळत नाही. आम्ही एक दिवशी ते उमराच्या वड्या, वडा काय म्हणतात त्याला, ते दोड्या, हा आमच्या एका बहिणीनं आम्हाला उमराच्या दोड्याची एवढी भाजी करून आणली, एवढा डब्बा. आणि इथं आम्ही जेव्हा बसले म्हणले हे घ्या, म्हणजे काय उमराच्या दोड्या हे हे करायला लागले. आणि थोडं थोडं घेतलं, जी चव लागली माझ्या हिशाला येऊ दिली नाही. नाही खरं म्हणा, हे जुन्या सगळ्या फळाला सगळ्या चवी असतात. आणि हे शिळीला एक खायला मिळतो, वानराला एक खायला मिळतो. काही काही वेळेस शिळीचं दूध सुद्धा आरोग्याला कामाला येतं, त्यांनं ते सगळं खाल्लेलं असतं. त्याच्यामुळं मग वानराला आता हे खायचंय पुढच्या शनिवारी सगळे फळं खाणार आहे. आणि राजा रावणाच्या घरी दिवाळी नाही, दसरा बी नाही, सुरुवात होणार पुढच्या शनिवारी. पुन्हा काय झालं?
ऐकोनी हनुमंत व्रत श्रीराम गद गद हसत सुग्रीवादी कपी समस्त सोय सुमित्र हसता.
शबास समस्त हसत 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 की मारुतीराय उठले, पोट खाजविलं, विषय संपला, पत्र वाचायचं बंद केलं. पुन्हा लक्ष्मणानं पत्र वाचायचं बंद केलं की राम जे रडणारा राम होता, राम मोठ्यानं हसले, मोठ्यानं हसले. त्याच्याबद्दल हसले, मारुतीरायाच्या नाटकाला हसले, मारुतीरायाच्या नाटकाला हसले. राम हसले की सुग्रीव हसला, सुग्रीव हसला की अंगद, अंगद नळ नीळ जांबुवंत हे बाकीचे हसले असेल द्या सोडून. म्हणजे वाचित होत का ramayan ते पत्र, ते सुद्धा मोठ्यानं हसायला लागलं. अरे म्हणजे हसायला काय झालं? काय म्हणले हनुम्या कलाकार आहे रे ह्यो? हनुम्या काय मरत होता होय? म्हणजे आता ही त्याला काय मारुतीराय म्हणत होते का तिथं? अरे लहानपणीचा दोस्त भेटलं माणूस सरळ म्हणतो ना, मला अजून काय एखादा दोस्त भेटला काय झालं बाबा सांग म्हणतोय, म्हणतोय मला. आता तुम्ही बाया पडता त्याला काय घेणं? लहानपणी लहानपणी म्हणजे हात आपला हुशार आहे, काय आई साहेबाला फसविलं म्हणला, हे काय मरत होत वय तरी असतो. अरे काय सण केलं म्हणला, आई रडायला लागली, ह्याला सावध केलं, हे काय आता सुखाने खाणार आहे का राजा रामाचं? मग सगळेच हसायला लागले, राम हसले, लक्ष्मण, ते सगळे सगळे हसायला लागले. मारुतीराय म्हणलं आपलं काय चुकलं का काय गड्या? एखाद्या वेळेस आपल्याला माणसं हसल्यावर आपल्याच वाटतंय आपलं काहीतरी चुकलं काय की, मग माणूस दुहेरी अवस्थेत असते. एखाद्या वेळेस माणसाला वाटतंय आपल्याला नवाजलं म्हणून बी हसले, आणि एखाद्या वेळेस वाटतंय काहीतरी आपलं चुकलंय त्याच्यामुळं हसले. आणि नवीन वाचक सूचक बसावा आणि खालच्या दोघा ठिकाणी हसावा. कसं होतंय ते पुन्हा चार तरीचे स्टेज बघत नग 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 होतंय, तिथं नाही खडं करावा हसू देत माणसं. तसं हे हसले, आता ह्याची झाली दुई अवस्था. हे हसले म्हणजे कशाला हसले? अरे का हसलात?
श्रीराम म्हणे घा सुमित्रा कपिन दमिले निशाचरा लंगे वाज केले शत्रा त्या ब्रह्मपत्रा वाची वेगी.
वाचिले की नवेद दाखविला का? अय जामनाला दाखविला का? हा, नाही तर संपलं इथं आमचं. हसले हसले हसले. लक्ष्मणाला रामानं सांगितलं, ए, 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 अरे कुठे बंद कशाला करणार ना तुम्ही? ते म्हणजे 2 वाजले ना, पोटा लागलीशे भूक, काय खेळण्याचे आज चालू ठेव चालू. ते मला इथे एका येणार शरण येणार नाही ना, चालू कसं राहील? मग अर्ध्या मारुतीरायाने झाडं कसे उपटिले, त्याचे ते राखणदार असतील, कुणी सैनिक असतील, राजा रावणाबरोबर काय कुस्ती खेळलंय, तिथं काय कुटाणा केलंय, हे बी आम्हाला ऐकू दे ना. ह्याचा नमुना इकडून ते अंगावर या जखमा झाल्यात म्हणजे हे काय तसं आलेलं नाही, त्यानं काहीतरी कुटाणा समजा समोरच्याला मारलं बी तरी आपल्याला कुठंतरी जखम होणारच आहे ना. अरे एखादा बायकोला मारायला लागला तरी त्याचा हात मुडपतो, हाणून हाणून मुडपतो का? हाणलंच नाही तर मुडपणच कशाला तुमचा? बायकोने हाणून बघावं लागते माणसाला. एकच चापट मारली, खोब्यातूनच गेलो मी. कोणा म्हणून हाणली नाही, खऱ्यानं गेला खूप का चाळा उलटा झाला माझा असा. ते पुन्हा जावं लागलं तिथं दुसऱ्या जाणत्याकडं, केलं पुन्हा हाणून दाबलं आणि ते बरोबर केलं. म्हणलं आतापासून हाणायचं आपल्यासारखे जे ते येड्या गबाळ्याचे का म्हणावे. हा मारुतीरायानं कसं आणलंय, कोणाला आणलंय, किती मार खाल्लाय, याच्या अंगावर तर जखमा आहेत. लखन पुढं वाच, पुढं वाच.
कैसे विधानसिले वन कैसे केले राक्षे इंद्रजित गांधीलो दशानन ब्रह्मलेखना वाची वेगी.
ए लखन, लखन, मला अजून पत्र शिल्लक दिसतंय बघ पुढं, पत्र पुढं शिल्लक दिसतंय, अर्धा झाल्यावर दिसायला लागलाय. याला अजून काय तरी कुठं गेलेला हे पुढं वाचलं का वाचू? आर यानं बहुतेक इंद्रजिताला सुद्धा त्रास दिलाय अंदाज. त्याला विश्वास असावा लागतो नाही बापू, विश्वासी तो करी स्वामी वरे सत्ता. बघा, परपंच असो, परमार्थ असो, कुठलीही गोष्ट असो, कुठलाही माणूस वाईट करायला जात नाही, पण वाईट झालं तरी घरच्यांनी विश्वास टाकावा लागतोय. ते चुकून काहीतरी ह्याच्या प्रारब्धाचा दोष आहे. कोणत्या माणसाला वाटतंय माझं वाईट व्हावा? परपंचात एखादी काही तुम्ही कार्य करा, कुणाला वाटतंय का माझं नुकसान व्हावा, या परपंचातलं सोडून. जरा मी खाली जाऊन बोलू का? डाव खेळणारे लोक, डाव खेळणारे ते पैसे आणण्यासाठी खेळते सुग्रीव महाराज का घालण्यासाठी? कशासाठी? समोरच्याचे पैसे आणण्यासाठी. पण गेल्यावर हेंद्र तोंड करून येते ना. कुणी बी जिंकण्यासाठीच खेळत आहे, जिंकण्यासाठीच परमार्थ करीत असते, जिंकण्यासाठी संसार करीत असते. पुढे संसार जावा म्हणून का रिवर्स यावं म्हणून, पुढे जावं म्हणूनच करताय. पण एखाद्या अचानक आपत्ती येते, माणूस रिवर्स येतो, लोक नाही ना बिभीषण महाराजाला अक्कलच नाही. सर नाही सहज बोलते त्यांनी वाटुळं होण्यासाठी नाही, बाबा महाराज असू द्या, कुणी वाटुळं होण्यासाठी प्रपंच कोण करताय मावले हो? भाजी उतू जावा म्हणून का दूध उतू जावा म्हणून चुलीवर ठेवलेलं राहतंय, गरम व्हावं म्हणून त्याचं चांगलं दही व्हावं म्हणून उतू गेला सासूमती अक्कलच नाही, ही आमच्या पदरात असली बघा आली का बस कळालं यांना. म्हणजे नुकसानीसाठी कोणी करत नाही. विश्वास मारुती रायाचा माझा विषय आहे विश्वास. रामाचा विश्वास होता. माझा मारुतीरायाने जे काय लंकेत काम केलं असेल ते माझ्या फायद्यासाठी केलं असेल, जगाच्याच देण्यासाठी केला असेल. बहुतेक ह्यानं इंद्रजिताची ताकद बघितली असावा, त्याच्या पोरास्वराची ताकद बघितली असावा, याच्या सैनिकाची ताकद बघितली असावा, आणि पुन्हा स्वतः 10 तोंडाच्या राजा रावण मी किती ताकदवान आहे, किती बलवान आहे, त्याच्याकडे आपल्याला जायचंय. म्हणजे पहिलवान ऐकत होता नाही, मालकाच्या आधी आपण ह्याची टेस्ट घ्यायला.
एका जनार्दना शरण हनुमंताचे लंका दहन श्रोता श्रीराम सावधान वक्ता लक्ष्मण ते ऐका.
श्री हरी मुंडे ट्रॅक्टर बाजूला काढा. ट्रॅक्टर स्वयंपाकघरापाशी आहे, बाहेर घ्या पाण्याचं ट्रॅक्टर. या ओळीमध्ये नाथबाबांनी आपल्या गुरुला शरणागती पत्करली. शरणागती कुणाला पत्करायची? शरण कुणाला जायचं? शरण जे आपलं चुकविणार आहे मरण, त्याला जायचं शरण. एक संताला, एक गुरुला, एक देवाला आणि माता माऊल्याने पती देवाला. बरोबर? चुकलं काय? बस धरावे संताचे ते पाय, हरी प्राप्तीशी उपाय. नाथ बाबांनी आपल्या श्री गुरुचे पाय धरले, शरणागती पत्करली आणि सांगितलं अध्याय संपला. ऐकायला कोण आहे पण सावधान आहे. ओळीमध्ये आला का नाही? प्रभू रामचंद्र श्रोता आहे, पण लक्ष अजिबात इधर उधर नाही. लक्ष विचलित गेलं, विषय संपला. आणि ज्याचं लक्ष विचलित जाऊ देत नाही, जो लक्ष आणि मन एकत्रित करणार आहे तो वाचक आहे. लक्ष आणि मन बाजूला जाऊ देत नाही, तो लक्ष मन तो वाचक आहे. आणि ब्रह्मांडाचा धनी श्रोता आहे. श्रोत्याचं तन मन आणि धन सगळं एकत्र केलं का मग काया ब्रह्मरूप होय. सगळ्यात जास्त महाराज तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत, ज्ञानी आहेत, श्रेष्ठ आहेत. सगळ्यात जास्त झुकतं माप कुणाला या परमार्थाचं? ऐकणाराला का सांगणाराला? ऐकणाराला.
पण ऐकणाऱ्यांना तेवढं ऐकावं लागतंय. सर्व अंगाचे कान करायचे एक एक. आता हे बघा, इथं आम्ही 25 वाचक बसतो, 25 सूचक बसतो. मग आता ज्याची त्याचं कसं असतंय, भागवतामध्ये एक ओवी आहे, जया जवळी जैसे ज्ञान तो तैसेची करी व्याख्यान. आता समजा जे मला येतंय तेच मी मांडणार आहे, छगन महाराज बसले त्यांना जे येते त्या पद्धतीने ते मांडणार आहे. सगळे आपल्या आपल्या मतानुसार मांडू शकते, पण आपण काय सार घ्यायचंय ते आपण आपलं सोडायचं नाही. मग आता आमच्या सुग्रीव महाराजांनी सांगितलं, मोराला पिसाला डोळे असतील म्हणून त्या डोळ्यातून दिसत मोरा अंगी असे येसे, पिसे असती डोळसे, परी एकली दृष्टी नसे तैसे तेगा. म्हणजे जे आपल्याला ग्रहण करायचे ते करायचं, आणि ते ग्रहण केल्यावर वाचणार सांगणारापेक्षा पुण्य ऐकणाराला जास्त लागत. पण कसं होतंय, आपण ऐकायला बसतो पोती आणि खाली चटायाच्या एक एक दशी काढून त्याच्या वळतो वाती, आणि मग आपली होती.